नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच मी Sandeep kamble. गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अनेक महत्त्वाची अपडेट बघितली होती. त्यानंतर शिक्षक भरतीच्या बाबतीत बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. राज्यामध्ये विधान परिषदेच्या ज्या काही 4 जागा होत्या, कोकण, नाशिक, मुंबई आणि कोकण विभाग, या ठिकाणच्या ज्या काही पदवीधर आणि शिक्षक आमदारांच्या निवडणुका आहेत त्या पुन्हा नव्यानं जाहीर झालेल्या आहेत. त्या निवडणुका आता 26 जूनला राज्यभरामध्ये आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती असेल. दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये जी काही भारतामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाची परमिशन होती लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान शिक्षक भरतीला, तर त्याच्यामध्ये त्यांचा निकाल 4 जूनला आहे, ही बाब आपल्या सगळ्यांना अवगत आहे. तर सांगायचं तात्पर्य हे की केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरतीच्या अनुषंगानं घेतलेली परवानगी, सोबतच राज्य निवडणूक आयोगांच्या जाहीर झालेल्या निवडणुका, याच्यामध्ये पुन्हा एकदा राज्य शासनाला राज्य निवडणूक आयोगाकडे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काही मार्गदर्शन घ्यावं लागणार आहे. त्यामुळं ज्या शिक्षक भरती प्रलंबित आहे त्यासाठी आचारसंहितेचा परिणाम होतो का की होत नाही, असे राज्यभरातील अनेक अभियोग्यताधारकाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर अर्थातच नक्कीच शासनाला तशा पद्धतीचं तिकडी परवानगी घ्यावं लागेल आणि परवानगी घेतल्याच्या नंतर जी काही कार्यवाही समोर आहे ती रन होईल. तर दुसऱ्या बाजूला मित्रांनो, मुलांची जे काही निवड झाली, निवड झाल्याच्या नंतर त्यांचं काही अनेक ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये नियुक्त्या झालेल्या आहेत. काही मुलांची त्या ठिकाणी डॉक्युमेंटेशन झालेलं नाही, फॉर एक्झाम्पल रयत असो. काही मुलांचं त्या ठिकाणी समुपदेशनाच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, जसं की कोल्हापूर असो, कोल्हापूर त्या ठिकाणी आपलं एक शेड्यूल दिलेलं आहे, 16 जूनला त्यांचं समुपदेशन आहे. तर सोबतच संभाजीनगरची जे काही जिल्हांतर्गत बदल्या होणं अपेक्षित होत्या, तर त्या जिल्हांतर्गत बदल्या बाजूला टाळून त्या ठिकाणी CEOने सरळ सरळ 28 तारखेपासून जे काही निवड झालेले मुलं आहेत अभियोग्यताधारक त्यांचं समुपदेशन घेण्याचं ठरवलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जालन्याचे अभियोग्यताधारक जे काही जालना जिल्हा परिषदमध्ये निवड झाली, ते निवड झालेले अभियोग्यताधारक त्या ठिकाणी सोमवारी जिल्हा परिषदेवर धडक त्या ठिकाणी देणार आहेत.
कारण दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोगाने त्यांना परवानगी दिली, मात्र त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी किंवा CEO जे आहेत त्या ठिकाणी हलगर्जीपणा करत असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या मिळताना थोडंसं अडचणी म्हणजे बरीच अडचणी जात आहेत. तर हे झालं निवड झालेल्या संदर्भामध्ये. मात्र ज्यांची निवड झाली नाही अशा सगळ्या मुलांची एकच प्रश्न आहे, सर कन्व्हर्ट यादी कधी लागेल, विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागेल, खरंच प्रशासन काम करते का? मुलं एकदम वैफल्यग्रस्त झालेले आहेत, वैतागलेली आहेत. दिवसातून मला आता जवळजवळ 50-60 कॉल, म्हणजे पूर्वी कॉल्स कमी झाले होते, आता कॉल आणि मॅसेज असे दिवसभरात 100-150 असे मुलांना मला तोंड द्यावं लागतंय. मुलं खरोखर वैतागून गेलेले आहेत. या सगळ्या मुलांना संयम ठेवा, संयम ठेवा सांगून मी पण आता त्यांच्यासारखं डिप्रेशनमध्ये जायला लागलेलं आहे. तर सांगावं तर किती सांगावं, किती म्हणजे सकारात्मक या गोष्टी पटवून द्यायच्या, तर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. मात्र मित्रांनो, या सगळ्या गोष्टीला कुठेतरी पूर्णविराम मिळावा म्हणून मी काल सायंकाळी शिक्षण आपले जे आयुक्त आहेत प्रदीप जगदाळे साहेब यांच्याशी मी काल संवाद साधला. त्यांना विचारलं, या सगळ्या बाबी त्यांच्या समोर सांगितल्या की सर मुलं आता वैतागलेली आहेत, तर मुलांचं म्हणजे संयम तुटून गेलेला आहे, कोणाचं बरं वाईट झालं तर याच्यामध्ये प्रचंड नुकसान होईल, ते अगोदरच ज्या काही मुलांचं नुकसान झालं ते म्हणजे भरून न निघणार आहे. तर या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर सरांनी खूप चांगला संदेश दिलेला आहे की सर प्रामाणिकपणे सांगितलं की सर शिक्षण आयुक्त कार्यालयातून पूर्णपणे सहकार्य किंवा पूर्णपणे जे काही काम करायचं आहे ते काम पूर्णपणे यशस्वीरित्या करण्याची पूर्ण तयारी झालेली आहे. अधिकारी वर्ग काम करतोय त्या ठिकाणी. लवकरात लवकर, फक्त म्हणजे लवकरात लवकर याद्या लागतील कन्व्हर्ट राऊंडच्या, प्रशासन खूप सकारात्मक आहे अशा पद्धतीनं सर सांगितले. मग मी त्यांना अजून परत विचारलो, सर हे सगळं आम्ही न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून बघतोय, तारीख सांगा एक अप्रॉक्सिमेटली 8 दिवस 10 दिवस नेमकं कधी लागेल, एक तारीख द्या की या बाबा या 8 दिवसामध्ये लागेल. तर सरांनी म्हटले सर अशी तारीख सांगता येत नाही, मात्र 100% आमचे प्रयत्न कसोटीनं आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्हाला सुद्धा तेवढीच गरज आहे, आम्ही पण मुलं म्हणून, आमची मुलं म्हणून तसा प्रयत्न करतोय, आम्हाला पण तसा प्रेशर आहे, तसा दबाव आमच्यावर पण आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी उपायुक्त जगदाळे साहेबांनी संदेश दिलेला आहे, मुलांपर्यंत पोहोचण्याचा बी त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे. तर एवढंच सांगतो मित्रांनो, अजून थोडासा संयम ठेवा. जर अधिकारी वर्ग त्यांच्यामध्ये जी काही त्यांची पाठपुरावा करण्याची पद्धत किंवा काम करण्याची पद्धत आहे ते उच्च लेवलवर कसोटीने जर प्रयत्न केले तर नक्कीच कुठल्याही परिस्थितीमध्ये या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सुद्धा कन्व्हर्ट राऊंड लागू शकतात. कन्व्हर्ट आणि विथ इंटरव्ह्यूचा जे काही प्रलंबित भरती आहे तर ते लागू शकते, असा एक सुतोवाच सरांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला आपले अभियोग्यताधारक गजानन सर काल आणि परवाच्या दिवशी मुंबईमध्ये मंत्रालयात गेले होते. तर मंत्रालयामध्ये सुद्धा अशीच अपडेट आहे की मंत्रालयामध्ये त्यांना अधिकारी वर्गानं सांगितलं आहे की आमचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत, लवकरात लवकर याद्या जाहीर होतील आणि 50%चा मुद्दा पण त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहेत. तर अधिकारी वर्ग प्रत्येक वेळा सकारात्मकच बोलत आहेत, पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. काही न्यायप्रविष्ट ज्या बाबी आहेत रूपांतरित फेरी लावत असताना त्या पडताळणे आणि त्यावर एक उचित मार्ग काढणे, कायद्याच्या कचाट्यामध्ये शिक्षक भरती पुन्हा त्या ठिकाणी अडकणार नाही किंवा त्याला विलंब होणार नाही किंवा कोणावर अन्याय होणार नाही, या सगळ्या बाबी तपासल्या जात आहेत. या सगळ्या बाबीवर अधिकारी वर्ग सकारात्मक आहे आणि त्यातनं मार्ग काढत आहे. जरी राज्यामध्ये विधान परिषदेची आचारसंहिता लागू होत असतील 31 तारखेच्या नंतर, 31 मेच्या नंतर, तरी नक्कीच त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाकडनं राज्य निवडणूक आयोगाकडे मार्गदर्शन मागितलं जाईल. कारण ही जी भरती आहे ती सुमोटोनुसार होत असल्या कारणानं भरतीवर स्टे येणार नाही किंवा आचारसंहितेमध्ये परवानगी मिळणार नाही अशातली बाब नाही. मात्र तसे मार्गदर्शन घेतलं जाईल आणि मी आपल्या राज्यभरातील तमाम अभियोग्यताधारकांना या ठिकाणी एक आव्हान करू इच्छितोय, विनंती करू इच्छितोय. नक्कीच आपला संयम तुटलेला आहे, या संयमाची खूप परीक्षा घेण्यात येत आहे आणि आपण परीक्षासुद्धा देत आहोत. तर नक्की एवढं सांगेल मित्रांनो की मी स्वतः प्रत्यक्ष अधिकारी वर्गांच्या संपर्कात किंवा काही पाठपुरावा करणारी आपली टीम आहे ती वारंवार त्या ठिकाणी मंत्रालयात जाते किंवा आयुक्त कार्यालयात जाते. या सगळ्या मी गोष्टी ॲज it is जशा घडत आहेत तशा मी तुमच्यासमोर सांगतोय. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की अजून थोडासा संयम या ठिकाणी आपण राखावा. नक्कीच आपल्याला काहीतरी या ठिकाणी पॉझिटिव्ह मिळणार आहे. कारण येणाऱ्या 10 तारखेपासून, 10 जूनपासून अधिवेशन सुरू होत असल्या कारणानं नक्कीच अधिवेशनच्या काळामध्ये किंवा त्याच्यापूर्वी आपल्याला या बऱ्याच गोष्टी तुमच्या मनातल्या समस्या, प्रश्न आणि किंवा मग जे काही वैफल्यग्रस्त झालं त्याच्यावर नक्कीच कुठेतरी तोडगा निघेल. म्हणून एक आपल्याला कळकळीची विनंती आहे मित्रांनो की थोडासा संयम ठेवा. कुठेतरी 100% या ज्या काही प्रलंबित गोष्टी आहेत, प्रलंबित भरती आहे त्यावर मार्ग निघेल. मी असंच अजून जर काही समस्या असतील तर आपण कमेंट्समध्ये आपण सांगत राहा. मी तशा गोष्टी समोर अधिकारी वर्गांशी चर्चा करतो. मात्र एवढंच सांगतोय, सध्याची स्थिती जी आहे ना ती विनंत्यांचीच आहे. आंदोलनं वगैरे आपण आता अशा कंडिशनमध्ये करू शकत नाही, कारण लोकसभेची आचारसंहिता अजून निकाल येईपर्यंत बाकी आहे, सोबतच इकडली आचारसंहिता सुरू आहे. तर त्यामुळं एक आपल्याला आव्हान आहे मित्रांनो, सध्याला ते टफ जाणार आहे. त्यामुळं आपण असा पाठपुरावा करूया. अजून काही करता येईल का यामध्ये, विधान परिषद सदस्य असतील किंवा आपले लोकप्रतिनिधी असतील किंवा मंत्री महोदय असतील यांच्या माध्यमातून आपण अजून काही करता येईल का ते प्रयत्न मी करण्याचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त आमदारांना त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जे काही पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे त्यांना तारांकित प्रश्न लावण्यासाठी मी प्रयत्न करतोय. 2-3 आमदारांशी बोललेलो आहे. अजून असे आपल्या संपर्कात जर कोणी असतील आपल्या मतदारसंघाचे आमदार तर हा शिक्षक भरतीचा प्रलंबित भरतीचा जो काही विषय आहे 10% पद भरतीचा, मागासवर्गीयच्या 50% कपात झालेला साधन व्यक्तीचा हा विषय आपण त्या सगळ्यांना लोकप्रतिनिधींना आपण एक लक्षात आणून द्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर याच्यामध्ये विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये प्रखरपणे त्या ठिकाणी प्रतिनिधी प्रश्न उपस्थित करतील आणि सोबतच त्या ठिकाणी शिक्षणमंत्री महोदयांना उत्तर द्यावं लागते. म्हणून अधिवेशनाच्या पूर्वी हे सगळं प्रश्न निकाली निघण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, म्हणून थोडासा आपण संयम ठेवावा एवढीच विनंती करतोय. अजून काही अपडेट असेल तर नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळवतो. धन्यवाद, तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आपण जर यूट्यूब चॅनलला Sandeep kamble officialवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलचे 16,000 सबस्क्रायबर झाल्यामुळे आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे विश्वासामुळे अधिकृत चॅनल असल्याकारणाने आणि सगळ्यात जलदरित्या आपण माहिती देत असल्याकारणाने हा टप्पा गाठतोय आपण अल्पशा काळामध्ये. असं स्नेहप्रेम असू द्या. नक्कीच आपण विधायक काम करताना मागे हटणार नाही. नक्कीच आपण योग्य ती कामं करत राहूया. नक्की या ठिकाणी थांबतो मित्रांनो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.